मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. मराठी माणसाला उद्योजकतेकडे वळवण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करत आलो आहे त्यातलाच एक भाग म्हणजे श शेअर बाजाराचा. आता शेअर बाजार, शेअर मार्केट याबद्दल आपण सातत्यानं बोलत आलो आहे. मागच्या महिना दीड महिन्यात आपण अनेक सेमिनार्स घेतले. त्या सेमिनारमधून एक टीम तयार झाली. म्हणजे काही सुरुवातीला एक दिवसीय सेमिनार घेतले जातात, त्यानंतर एक सलग दहा दिवसांचा वेबिनार असतो जो ऑनलाईन घेतला जातो. त्यात जवळपास तीन तास ऑनलाईन शेअर बाजाराची इन डेप्थ माहिती दिली जाते आणि अशा पद्धतीचा एक अभ्यासक्रम आपण तयार केला आहे. माझे सहकारी आहेत जे सर्टिफाईड फायनान्शियल प्लानर आहेत, स्वप्नील शिरसेकर. त्यांना मागच्या वीस बावीस वर्षाचा या क्षेत्रातला दांडगा अनुभव आहे. स्वतः ते शेअर मार्केटमध्ये डील करत असतात. त्याचसोबत ते रिअल इस्टेटमधले व्यावसायिक आहेत. एकंदरच बाजाराची नस ओळखणारा माणूस जर तुम्हाला बाजार कसा खेळवायचा किंवा बाजारातून नफा कसा कमवायचा हे शिकवत असेल तर ते इफेक्टिव्ह कसं ठरतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आम्ही हा केलेला प्रयोग. खरोखर हा प्रयोगच होता. पहिलं सेमिनार झालं तेव्हा माझ्या मनात धाकधूक होती की जे काही पंधरा सोळा लोक जे आलेत, विद्यार्थी आलेत, ते आकार परिवाराच्या नावावर विश्वास ठेवून आलेले होते. त्यांना श शेअर बाजाराचा शिकवल्यानंतर आणि पुढचे जे वेबिनारमधले दहा एपिसोड्स त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांच्यात नेमका काय आमूलाग्र बदल घडला हे मला अनुभवायचं होतं. गंमत सांगतो तुम्हाला, you won't believe, ही सगळी मंडळी आज बाजारात अतिशय यशस्वीरित्या ट्रेड करायला लागलीत. म्हणजे मी असं अभिमानानं सांगतोय खरं, पण यातले बरेच लोक हे यापूर्वीही शेअर बाजारात ट्रेडिंग करत होते. काहींनी उत्सुकतेपोटी इथं नवीन काय शिकायला मिळतंय, काहींनी निव्वळ हा आकार डिजी नाईनचा उपक्रम म्हणून चला जाऊन बघूया म्हणून आले होते. काही लोकांची जी पाटी होती ती पुरती कोरी होती आणि ह्या कोऱ्या पाटीसकट जे काही अनुभवी लोक आले होते त्या सगळ्यांनी मिळून जो काही पहिल्या सेमिनारमधला जो गट निर्माण झाला होता, दुसऱ्या सेमिनारमधला, तिसऱ्या सेमिनारमधला, असा जवळपास पासष्ट लोकांचा जो एक गट आहे, एक ग्रुप आहे, तो यशस्वीरित्या मार्केटमध्ये ट्रेड करतोय. काही लोक इंट्राडेमध्ये अगदी एका तासात दिवसाचे दीड दोन हजार रुपये कमवून त्यातून बाहेर पडतायत. त्याचे स्क्रीनशॉट्स ते आम्हाला पाठवतात, सर बघा आज सतराशे रुपये कमवले, दोन हजार कमवले, बावीसशे कमवले.
मला हेवा वाटतो या मंडळींचा. यांच्यात जी काही या शेअर मार्केटमध्ये हे असे ट्रेड करण्याची जी इच्छाशक्ती निर्माण झाली किंवा त्यांच्या मनातली भीती जी होती शेअर बाजारामध्ये निव्वळ तोटाच होतो तोटाच होतो असं आजवर मराठी माणसांवर बिंबवलं गेलं होतं, त्या सगळ्या जोखडांना झुगारून आज ही मंडळी बिनधास्तपणे शेअर मार्केटमध्ये उतरली आहेत. छोटे छोटे ट्रेड्स करतायत, त्यातून छोटे छोटे नफे कमवत आहेत, प्रॉफिट बुक करतायत. आनंद वाटतो. आज गणेशोत्सवात ही सगळी मंडळी ज्या पद्धतीनं या श्रीमंतीच्या मार्गावर चाललेत ते पाहून त्या गणरायाचेही आभार मानायचे आहेत मला. आणि मराठी माणसाला कुठेतरी सुखसमृद्धीचा एक नवा आशेचा किरण या आमच्या अभ्यासक्रमातून दाखवला जातोय, याचाही मला समाधान आहे. याच सगळ्या मालिकेतला, या शृंखलेतला पुढचा जो टप्पा आहे तो येत्या शनिवारी म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी दास अल्कोव सेंटर, म्हणजे बॉम्बे स्टॉक मार्केटच्या समोरचं दास अल्कोव सेंटर, जिथं आपला पहिला सेमिनार झाला होता, तिथं श शेअर बाजाराचा याचं एक चौथं पुष्प आपण गुंफत आहोत. काही मोजक्याच सीट्स आम्ही घेतो, पंधरा सोळा सतरा किंवा जशी जागा उपलब्ध असेल. यावेळेला वीस सीट्स अवेलेबल होत्या, त्यातल्या बऱ्याचशा सीट बुक झाल्यात, काही सीट उपलब्ध आहेत. तर ज्यांना या सेमिनारला यायचं आहे त्यांनी जरूर या. या सेमिनारमध्ये येण्याचं निमंत्रण देण्याचं कारण तुम्हाला अजून सांगतो की आम्ही जो एक उपक्रम जाहीर केला होता, माझ्या मागच्या व्हिडिओत मी बोललो होतो की ज्यांना उद्योग व्यवसाय धंदा करायचा आहे, शेअर मार्केट तर चालूच राहील, हा शेवटी सट्टा बाजार आहे, त्याच्यावर जास्त विसंबून न राहता जिथून शाश्वत उत्पन्न मिळेल असे काही मार्ग आहेत. काही मंडळींकडे त्यांच्या धंद्याचा मास्टर प्लॅन तयार आहे, पण कुठेतरी त्यांना भांडवल कमी पडतं आहे. काही मंडळींकडे सगळं काही तयार आहे, फक्त त्यांना हिंमत होत नाही, नुकसान झालं तर काय, अशा बऱ्याच शंका कुशंकांनी त्यांना ग्रासलं आहे. अशा सगळ्या मंडळींना आम्ही एकत्र करतो. त्याचसोबत काही मंडळींकडे बऱ्यापैकी पैसा आहे, त्यांना मार्केटमध्ये तो गुंतवायचा आहे, तो शेअर मार्केटमध्ये मात्र गुंतवायचा नाही. त्यामुळं अनेक लोकांनी माझ्याशी बोलताना फोनवर मला असं सांगितलं आहे की पैसा गुंतवायचा आहे आम्हाला, माझ्याकडे आज शंभर रुपये आहेत, ते मी तुमच्या कुठल्याही सुचवलेल्या धंद्यात गुंतवायला मी तयार आहे. त्याचे उद्या दोनशे झाले तर त्यातले मला माझे शंभर परत काढून जर त्यातले दहा रुपये मला तुम्ही नफा म्हणून दिले तरी मी ते स्वीकारायला तयार आहे. अशी काही मंडळी आहेत जी स्वतः स्टेबल आहेत त्यांच्या आयुष्यात, त्यांच्याकडे भांडवल आहे, आकार परिवाराकडे काही जमवलेली गंगाजळी आहे. ही सगळी गंगाजळी मिळून आपण काही मराठी उद्योजकांना, तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम करणार आहोत. shark tank हा कार्यक्रम जसा आपण पाहिला, म्हणजे त्याचे वेगवेगळे सीझन्स येतात, त्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी स्टार्टअप्स वगैरे केले जातात. आपण छोटी छोटी स्टार्टअप सुरू करू आणि त्या स्टार्टअपसाठी जे इच्छुक आहेत त्यांचा आणि जे भांडवलदाते आहेत त्यांचा असा एक एकत्र मेळावा आपण घेणार आहोत. त्या संबंधातली जी काही ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे रेडी आहे त्या ब्ल्यू प्रिंटवरही बोलण्यासाठी या सेमिनारमध्ये मी स्वतः हजर असेन आणि त्या सेमिनारमधला श शेअर बाजाराचा जो काही विषय आहे त्यात तुम्हाला शेअर मार्केटची जुजबी माहिती किंवा सुरुवात कशी करायची, पोर्टफोलिओ कसा बनवायचा हे सगळं शिकवलं तर जाणारच आहे. त्यानंतर तुम्हाला अर्थात पुढच्या ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी तुम्हाला वेबिनार्स जॉईन करावे लागतात. तर हे सगळं करत असताना ही पहिली पायरी आणि या पहिल्या पायरीवर तुम्हाला दुसऱ्याही अनेक उद्योगधंद्यांमध्ये कशी गुंतवणूक करता येईल, किंबहुना जर तुमच्याकडे स्किल असेल, तुमच्याकडे काही प्लान तयार असेल तर तो बिझनेसही जर करायचा असेल तर त्याला मदत हवी असेल तर ती कुठे मिळू शकते यासाठी एक मार्गदर्शन या शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असं हे जवळपास सहा सात तासांचं सेशन असणार आहे. या सेशनला आपण आपलं नाव नोंदवावं आणि खाली मी त्याचा नंबर दे दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि नोंदणी करून घ्या. तुर्तास मी इथेच थांबतो. आपण प्रत्यक्ष भेटणारच आहोत शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.